ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपुरात अनधिकृत डिजिटल फलकांची संख्या वाढली, पालिका प्रशासनाचे दुर्लक्ष. जयसिंगपूर शहरामध्ये अनधिकृत डिजिटल फलकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून डिजिटल फलक लावणारे पालिका प्रशासनाचे नियम धाब्यावर बसवत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. मात्र जानेवारीपासून पालिका प्रशासनाला डिजिटल फलकाच्या माध्यमातून नव्याण्णव हजार चारशे रुपये महसूल मिळाला असून तीन हजार पाचशे रुपये दंड आकारण्यात आलं असल्याचं पालिका प्रशासनाकडून सांगण्यात आलं.
जयसिंगपूर शहरामध्ये सध्या असलेल्या पालिकेसमोर क्रांती चौकात विक्रमसिंह क्रीडांगण यासह शहरातील गर्दीच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शुभेच्छा देणारे तसेच व्यापारी जाहिरातींचे डिजिटल फलक लावण्यात आलेले आहेत. पालिका प्रशासनाच्या नियमाप्रमाणे प्रत्येक डिजिटल फलकावर पालिकेचे क्यू आर कोड असणं आवश्यक आहे. मात्र बहुसंख्य डिजिटल फलकावर क्यू आर कोड दिसत नसल्याने हे डिजिटल फलक अनधिकृत आहेत का काय असा प्रश्न नागरिकांना पडतोय. यामुळे पालिकेला मिळणारे महसूल मोठ्या प्रमाणात बुडत आहे की काय असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.